नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
थोडं अजून आता लोक येत आहेत आमचे.
संघाचा विजय असो. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा विजय असो. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा विजय असो. धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा विजय असो. धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा विजय असो. हम सब.
मागण्या आहेत. काय प्रशासनात निरोप वगैरे काय नाही?
भूम तालुक्यातील आंबी या ठिकाणी आमचे सहकारी मंडळ अधिकारी दिनेश भैरमल यांच्यावर एक अ, खोट्या स्वरूपाचा गुन्हा पोलीस प्रशासनाकडून दाखल करण्यात आलेला होता. त्याच्या निषेधार्थ आम्ही दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीसपासून धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही काल एक दिवस दिवसीय धरणे आंदोलन पूर्ण केलेलं आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून चर्चेसाठी बोलवलेलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय पोलीस उपाधीक्षिका महोदय यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आज प्रशासनासोबत चर्चा करून सकारात्मक तोडगा निघाला तर आंदोलनाच्या बाबत पुढील दिशा आम्ही ठरवू.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, कामकाज बंद आहे, नागरिकांची कुठेतरी गैरसोय होते असं वाटत नाही का?
हो, नागरिकांच्या समस्यांची जाण आम्हाला पूर्णपणे आहे, परंतु त्या प्रशासकीय कामकाज करताना अशा खोट्या स्वरूपाचे गुन्हे जर दाखल व्हायला लागले तर आमच्या जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी यांचं खच्चीकरण झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा परिणाम नागरिकांच्या कामावर होण्याची शक्यता आहे. एक सकारात्मक आणि निरोगी वातावरण प्रशासनामध्ये राहावं, अशा खोट्या प्र प्रकारचे गुन्हे दाखल होऊ नये यासाठीच आमचं हे धरणे आंदोलन आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.